घोडबंदरवरील गायमुख घाटात पडलेल्या खड्ड्यांविरोधात मनसेचे नेते अविनाश जाधव आक्रमक. ठाणे शहरातील खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडवर खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव गेला, त्यामुळे हा निष्पाप जीव नेमका कोणामुळे गेला असा प्रश्न मनसे नेते अविनाश जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला. आज मनसेच्या वतीनं घोडबंदर घाट परिसरात खड्ड्यांची पाहणी अधिकाऱ्यांसोबत करण्यात आली. P W D, M S R D C, M M R D A, T M C अशा चारही विभागांच्या अधिकाऱ्याला घेऊन पाहणी करण्यात आली. जर येत्या एक महिन्यात जर खड्डे भरले नाहीत तर मनसेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिला. ठेकेदारांनी आत्महत्या न करता ज्या नेत्यांना टक्केवारीनुसार पैसे दिलेत त्यांची नावे जाहीर करावी असा सल्ला जाधवांनी ठेकेदारांना दिला.
आणि जर तुम्ही घोडबंदर रस्त्याचे मुख्य हायवेचे जर खड्डे पाहाल तर तुम्हाला कळेल की एक एक खड्डा खाली एक एक फूट खोल आहे. हां, आणि जवळजवळ दहा दहा फूट लांब रुंदीचा खड्डा मला वाटतं या रस्त्याला पडलेले आहेत. तरीसुद्धा याला कोणी मायबाप नाही. फक्त आमचे राजकीय नेते दोन हजार कोटी, पाच हजार कोटी, दहा हजार कोटी असे मोठे मोठे आकडे फेकतात, पण प्रत्यक्षात रस्त्यावर आल्यावर जर तुम्ही काल पाहाल तर इथे का कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे. दोन दिवसापूर्वी दोन बाईकस्वारांचा यात मृत्यू झाला होता. त्याच्या आधी एका बावीस वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झाला होता. मागच्या सहा महिन्यात जवळजवळ पंधरा ते सतरा लोकांचा मृत्यू या घोडबंदर रोडला रस्त्यात पडून झालेला आहे. सो मला असं वाटतंय जर लोकांच्या जीवनाची किंमत जर सरकारला माहीत नसेल तर या सरकारचं करायचं काय हा प्रश्न आहे. आणि या ठाण्यामध्ये एक उपमुख्यमंत्री आहेत, एक परिवहन मंत्री आहेत, वनमंत्री आहेत, असे सगळेच नेते आहेत. आता इथे सांगितलं जातं वन खाता परवानगी देत नाही म्हणून हा रस्ता मोठा करता येत नाहीये, जो वरचा निमुळता भाग झाला तो. याच वन खात्याच्या हद्दीमध्ये याच भागामध्ये अनेक झोपड्या झालेल्या आहेत, अनेक मोठमोठे फार्म हाऊस झालेले आहेत, अनेक बिल्डिंगी बनतात, त्याला परवानगी मिळते. पण लोकहितासाठी जो रस्ता आहे तो मोठा करायला जर परवानगी मिळत नसेल तर याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? संबंधित मंत्र्यांनी सगळ्यांनी एकत्र बसावं आणि या रोडच्या बाबतीतला निर्णय घ्यावा, ही आमची विनंती आहे त्यांना.
तर अधिकारी मीटर टेप घेऊन आज मोजमाप करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारची रुंदी, लांबी, उंची?
मी तुम्हाला सांगतो, आठ आठ दहा दहा फुटाचे खड्डे आहेत घोडबंदर रस्त्याला. म्हणजे या इथे पुरस्कार दिला पाहिजे, सगळ्यात मोठा खड्डा कोणता, तर तिथे पुरस्कार देता येईल एवढे मोठे मोठे खड्डे या रस्त्याला आहेत. बरोबर जिथे कॉन्क्रीट संपतं, कॉन्क्रीट रस्ता संपतो त्यालाच लागून पा खाली एक एक फुटाचा खड्डा आहे. जर एखादा बाईकवाल्याचा जर टायर घसरला तर त्याला डायरेक्ट देवाच देवाघरीच जायचंय, दुसरा काही पर्याय नाहीये. तर मला वाटतं जोपर्यंत या रस्त्यांमध्ये एका राजकीय नेत्याचा किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा मुलगा पडत नाही तोपर्यंत त्यांना जाग येणार नाही का, असा प्रश्न आम्हाला त्या नेत्यांना आहे.
सर, काही दिवसांपूर्वी पाहिलं तर अ, रस्त्यांचा जो आहे तो रात्रीच्या सुमारास मेगा ब्लॉक घेतला जायचा. अनेकदा असे ब्लॉक जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये असतील किंवा आता काही दिवसांपूर्वी घेतला जायचा, तर देखील रस्त्यांची अशा प्रकारची स्थिती दिसून येते.
मी तुम्हाला सांगतो, या लोकांनी अनेक ब्लॉक घेतले, यांचा फक्त एक टेंडर काढणं आणि तेवढा निधी खर्च करणं एवढा त्यांचा धंदा आहे. नंतर त्या रस्त्याचं काय होईल, त्याचं काय झालं याच्याशी त्यांना कोणालाही काही घेणं देणं नाही आहे. हा सगळ्या टक्केवारीचा बाजार आहे आणि या टक्केवारीच्या बाजारामध्ये लोक मरतायत, लोक लो, लोकांना त्यांच्या घरातलं कोणीतरी कमावावं लागतंय. हा सगळ्या टक्केवारीचा बाजार आहे आणि टक्केवारीमुळेच इथले रस्ते खराब आहेत.
आज अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अधिकाऱ्यांना काय अल्टिमेट द्याल?
मी आज जेवढे अधिकारी आले होते त्या सगळ्यांची एक आठ दहा दिवसापूर्वीच बदली झालेली आहे, तर त्यांना तशी या रस्त्याच्या बाबतीमध्ये खूप जास्त माहिती नाही आहे. त्यांनी आमच्याकडे एक महिन्याचा वेळ मागितलेला आहे. आम्ही म्हटलं ठीक आहे, एक महिना देतो, पण एक महिन्यात जर काम झालं नाही तर आम्ही आमच्या शब्दावर पक्के आहोत, जे बोललो ते करणार.
अविनाशजी, घोडबंदर ते गुजरात महामार्गावरती अजून पण हॉटेलचे नावच सगळे गुजरातीमध्ये आहेत, मराठीमध्ये नाही. कसं पाहता तुम्ही?
तुम्हाला उद्यापर्यंत त्यात बदल झालेला दिसेल. आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी त्यात उद्यापर्यंत तुम्हाला बदल केलेला दिसेल.
संपूर्ण ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. वा वाहतूक कुठलाही ताबा अजून नाही, नियंत्रण यांना मिळवता आलं नाही आहे.
नाही, मला तर वाटतं की आम्हाला मुख्यमंत्री पद अडीच तीन वर्ष ठाण्याकडे होतं आमच्या, पण त्याचा ठाणेकरांना काही फायदा झाला का तर याच्यावर प्रश्नचिन्ह असेल. कारण लोकांना इम्पॉर्टंट असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे रस्ते, पाणी, लाईट्स, याच्यात कुठेही बदल झाला नाही. तुम्ही रस्ते पेंटिंग करून लोकांना सुविधा मिळणार नाहीत, लोकांना आवश्यक असलेल्या गोष्टींवर काम झालं पाहिजे. सो आमच्याकडे तीन वर्ष होते ठाण्याकडे मुख्यमंत्री पदाचा, पण त्याचा ठाणे शहराला कुठे काय फायदा झाला का, किंवा आमचा एखादा रस्ता चांगला झाला आहे, घोडबंदर रस्त्यावर काही नवीन येतंय मागच्या तीन वर्षात, अशी कुठलीही गोष्ट आम्हाला काही दिसली नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.